अनोखा सोहळा तू आवसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनलवर तुमचे देवगड Gadhitamhane Rahateshwar गावामध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. चला तर आपण भेटूया थेट मंदिरामध्ये आणि आपली एक सिरीज चालू होते मित्रांनो, त्याचं नाव आहे हिस्ट्री ऑफ देवगड. चला तर भेटूया थेट मंदिरामध्ये. हे बघताय तुम्ही, हा ब्रिज आहे आणि ब्रिजच्या बाजूलाच दोन्ही बाजूला आहेत माड आणि पोपळींची गर्दराई. चला तर आपण आता ड्रोन शूट बघूया, कसं वाटलं नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. चला आता भेटूया ड्रोन फुटेजमध्ये, कसं वाटलं नक्की कळवा. चला, असा रोड आहे वानवडे आणि हा जातो Rahateshwar मंदिराकडे. चला आता आपण इथून जाऊया. मित्रांनो, इथे कमानी समोर आला असा गारवा जाणवतो तुम्हाला. चला तर आपण पुढे जाऊया. मित्रांनो, आपण आता राहटेश्वराच्या मंदिर प्रवेशद्वाराकडे आलो आहोत. भव्य असा मंदिर प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या मधोमध अशी मोठी घंटा लावलेली आहे. चला तर आपण जाऊया. या ठिकाणी मित्रांनो गावातले सर्व मंडळी म्हणजे देवदिवाळीचा सण कोकणातला मोठा सण असतो, तो इथे साजरा करतात. आणि इथे मोठं झाड दिसतंय, इथे महापुरुष अडळस्थान आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे आपल्या शिमग्यामध्ये इथे होळीचं मेन आदस्थान आहे. तर आपण आज जाऊ. हा मंदिर परिसर आहे मित्रांनो.
हे नियम पाळा तुम्ही. हर हर महादेव. मित्रांनो, आपण आता आलो आहोत श्री Rahateshwar मंदिरमध्ये. चला आता आपण आतमध्ये जाऊ आणि बघूया कोणते कोणते देवते आहेत आतमध्ये आणि ह्याचा इतिहास काय आहे तोही बघू. चला. नजरेस पडतं श्री Rahateshwar मंदिर Gadhitamhane. मित्रांनो, हे मंदिर आहे, हा मंदिराचा परिसर आहे आणि आताच महाशिवरात्री होऊन गेली, त्याचा पण शूट बघितला असाल तुम्ही. तिथे हातपाय धुवून घेऊया आपण. हातपाय धुवून दंडवत, असा दंडवत आहे. त्याच्या मागे असलेली पुरातन विहीर गोड्या पाण्यासाठी तसेच पवित्र तीर्थसाठी प्रसिद्ध आहे. विहीर जी पवित्र तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे आणि ही गोड्या पाण्याची विहीर आहे मित्रांनो. आले आहेत, आता थेट जाऊया मंदिरामध्ये. आला तर तुम्हाला मंदिराच्या समोर एक प्राचीन तोफ भेटते बघायला. ते स्टेज दिसेल जे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी, आणि ही दीपमाळ आहे जी पुरातन आहे आणि त्याला कुठच्याही आणि हे नवीन बांधकाम केलेलं आहे 1988चा सन 1988. आता नवीन बरंचसं काम केलं आहे. चला आता आपण जाऊया आतमध्ये.
लेट झाली. किती वाजले आता?
हे पीठही आहे देवस्थान. असून गाभाऱ्याच्या तिथे आलात तर हे तुम्हाला आपले कासव महाराज दिसतील. भेटतात ना त्यावेळीचे हे घंटा वगैरे बांधतात,
हा, गाभारकर वगैरे आला.
देवाला दान केले जातात.
नाही.
पैसा लागतो तेलाचा.
हो, माहिती आहे. इथे महालक्ष्मीची पूजा वगैरे चालू आहे. आपण महाशिवरात्रीला बघितलं असणार कशा प्रकारची इथे भाविकांची गर्दी वगैरे होती.
हो हो.
आणि आता पुजारी काका इथे पूजा करतायत. मित्रांनो, हे म्हणतात 12-5चे देव आहेत इथे, बघू शकता तुम्ही इथे. त्याच्यामध्ये देवता आहेत 12-5, बघू शकता तुम्ही. आणि आताच आपले काका भेटलेले, गुरु काका, त्यांनी पूजा वगैरे केली आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही नवस करायचं असेल तर नंदीच्या काही कानामध्ये एका कानावर हात ठेवायचा आणि दुसऱ्या कानावर कानामध्ये बोलल्यावर इथे नवसाची सांगता होते. आणि नंदी महाराज आपल्या श्री Rahateshwar देवतेला सांगून नवस पूर्ण करून घेतात. आणि आपल्या त्याच्यासमोरच आपल्याला एक श्री गणपतीची मूर्ती भेटेल पाहायला. हे मित्र आहे ना, ते Rahateshwar मंदिरामध्ये जी पालखी असते त्यामध्ये ठेवले जातं तुम्हाला, त्या तुम्ही बघू शकता. महाशिवरात्री वगैरे पालखी असते त्यावेळी. आपण आता Rahateshwar मंदिराच्या गाभाऱ्याच्या तिथे आलो आहोत आणि आपले Rahateshwar देवस्थानचे शिवपिंडी बघा. हर हर महादेव शिवशंभू. आताच पुजारी काकाने पूजा करून झालेली आहे देवतेची. चला मित्रांनो, हे पुरातन नक्षीकाम आहे मित्रांनो, बघा. प्रकारचे नक्षीकाम आहेत, बघू शकता तुम्ही. हनुमानजींची नक्षीकाम केलेला खांबार आहे दिसते.
हा त्याच्या हम्म. गावात इलय म्हणून. हो हम्म.
तुकाराम महाराजांचं आहे बघा हुबेहूब.
नाव बी कसं आलंय बघ.
हो.
कानावर. आणि त्या कानात सांगायचं का आपली इच्छा असेल ती.
हां हां, चालेल चालेल. मित्रांनो, एका कानावर हात ठेवून आणि एका कानात आपण बोललो ते इच्छा पूर्ण होते नंदींच्या कानात बोलल्यावर.
हो हो. हम्म.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ असणार श्री क्षेत्र कुणकेश्वरचे पांडवकालीन जे शिवपिंडी आहेत त्याचा आपण व्हिडिओ बघणार आहोत आणि हा व्हिडिओ पुढच्या मंगळवारी नाही.